10 जानेवारी 2024 संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणारा आमदार अपात्रतेचा निकाल विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. त्यानंतर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली. त्याला जनतेचं न्यायालय अशा पद्धतीचं नाव देण्यात आले होतं. यामध्ये कशा पद्धतीनं शिवसेना पक्ष आमचा आहे, कशा पद्धतीनं आमच्यावरती अन्याय झाला, ही भूमिका त्यांनी महाराष्ट्रासमोर मांडली. आता याबाबत जनतेला काय वाटतंय, पत्रकारांना काय वाटतंय, त्याचबरोबर जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांना काय वाटतंय ते आपण पाहूया. जनतेचं न्यायालय म्हणून एक महापत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये 10 तारखेला जो निकाल झाला होता त्यावरती आम्हाला जनतेतूनच न्याय मिळेल. तुम्हाला एक कायद्याचा अभ्यासक म्हणून काय वाटतं?
एक राजकीय भूमिका म्हणून त्यांनी जो कालचा मूव घेतला तो योग्य आहे की आम्ही बाबा जनतेच्या न्यायालयात जाऊ, जनतेसमोर न्याय मागू. आता त्याच्याबरोबर त्यांनी असंही म्हणलं की आम्ही सुप्रीम कोर्टात ती गेलेलो आहे. आता सुप्रीम कोर्टात जरी ते गेलेले असले तरी सुप्रीम कोर्टाचा निर्णय, फायनल निर्णय कधीपर्यंत येईल ह्याला काही कालमर्यादा सांगता येत नाही. आता त्यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये किंवा काही महापत्रकार परिषदेमध्ये जिथं त्यांनी दावा केला की आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ, त्यांनी तिथं काही बाबी सांगितलेल्या किंवा नार्वेकरांचे काही निर्णय चुकलेले आहेत. आता प्रथमदर्शनी जर बघितलं तर सर्वोच्च न्यायालयानं जी प्रतोद म्हणून गोगावलेंची नियुक्ती होती ही रद्दबातल ठरवलेली असतानासुद्धा नार्वेकरांनी मात्र त्यांच्या निर्णयामध्ये ती कायदेशीर ठरवलेली आहे. आता खरं तर याच मुद्द्यावरती कंटेम ऑफ कोर्ट झालेला आहे, सुप्रीम कोर्टाचा अवमान झालेला आहे. कारण का सुप्रीम कोर्टाच्या यामध्ये निर्णय ऑलरेडी आलेला आहे की शिवसेनेचे जे प्रतोद आहेत त्यांची नियुक्ती योग्य आहे आणि गोगावलेंची रद्द केलेली आहे. असं असतानासुद्धा जर त्यांना निर्णय दिला गेला असेल तर सरळ सरळ हे उघड दिसतंय. परंतु आता मी आज जस्ट सकाळी पेपरला सुद्धा वाचलं, त्याच्यामध्ये नार्वेकर अशी पळवाट काढतायत की बाबा ती जी प्रतोदच्या संदर्भातलं सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे ते काही कायमस्वरूपी असं नाही, कोर्ट असं कधी म्हणत नसतं. काय कोर्टानं फक्त एवढं सांगितलं की ह्यांची बेकायदेशीर आहे म्हणजे ती बेकायदेशीर आहे आणि यांची कायदेशीर आहे म्हणजे कायदेशीर आहे, त्याला काय कालमर्यादा घालावी अशी जर नार्वेकरांची अपेक्षा असेल तर ते तसं कोर्टाला काय तिथं कालमर्यादा ठरवायचा प्रश्न नव्हता. तिथं प्रश्न असा होता की योग्य कुणाची नियुक्ती आहे आणि कोर्टानं तेवढं सांगितलं की सेनेच्या मुख्य जी नियुक्ती आहे उद्धव ठाकरे गटाची ती योग्य आहे आणि गोगावलेंची चुकीची आहे, एवढंच सांगितलं होतं. तर त्याच्या विरोधात सुद्धा निर्णय दिल्यामुळं मला असं वाटतं की या सगळ्या प्रकरणामध्ये नार्वेकर तर अडचणीत येणार आहेत आणि त्या निर्णयामुळं तो जर निर्णय बदलला गेला तर एकंदर परत हे सगळं निकालपत्र आहे ते पूर्ण चॅलेंजलाच येणार आहे. तिथं कायदेशीर मुद्द्यांपेक्षा भावनिकता जास्त दिसते उद्धव ठाकरेंच्या अजूनसुद्धा. आणि साधं सरळ आहे की भावनिकतेवर जास्त काळ राजकारण चालत नाही, शेवटी ते मेरिटवरती लढावं लागणार आहे. आणि जनतेच्या न्यायालयात जरी जायचं असलं तर भावनिकतेचा हा टेम्पो शेवटपर्यंत ॲक्च्युअल इलेक्शनच्या मतपेटीपर्यंत पोहोचल का नाही हे मात्र सांगणं अवघड आहे.
विधानसभेचे सभापती माननीय नार्वेकर साहेब यांनी जो निकाल दिलेला आहे ही लोकशाहीची हत्या आहे.
सुप्रीम कोर्टाने तुम्हाला अधिकार दिले, तुम्हाला सांगितले की याच्यावर निर्णय द्या. सुप्रीम कोर्टाला ते अधिकार नाही आहेत की पक्षांतरबंदी कायद्यासंदर्भात किंवा या सगळ्या गोष्टीवर निर्णय घ्यायचे. तुम्हाला निर्णय दिल्यानंतर तुम्ही पक्षपातीपणा केलेला दिसून येत आहे. आपण एक वकील आहात, आपण एक सुज्ञ, अगोदर शिवसेनेमध्ये आपण काम केलेलं आहे, आपण 2-3 पक्ष बदलून परत सभापती झालेला आहात आणि आपल्याला जर अशा प्रकारे निर्णय देत असेल तर लोकशाहीवर हा विश्वास राहील कसा? आणि या पद्धतीने जो लोकशाहीची हत्या झालेली आहे याच्यावर त्यांनी प्रत्येक तालुक्यात जाऊन त्यांनी आपापली भूमिका मांडली पाहिजे लोकांसमोर. म्हणजे मुंबईत राहून फक्त तसं जमणार नाही, आता लोकांच्यापर्यंत पोचलं पाहिजे. खाली शिवसैनिक लोकांच्यापर्यंत भूमिका मांडतात, परंतु उद्धव साहेबांच्या तोंडूनची भूमिका सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोचली पाहिजे, अशी एक नागरिक म्हणून मी त्यांची अपेक्षा व्यक्त करतो.
राजकारणामध्ये जिसकी लाठी उसकी भैंस अशा पद्धतीचं एक तत्वावरती राजकारण सुरू असतं. परंतु हा जो निकाल दिलेला आहे हा निकाल सर्वसामान्य जनतेला देखील पटलेला नाही. कारण आपल्या देशाची जी घटना आहे त्या घटनेच्या पायामल्ली करणारा हा निर्णय आहे अशी प्रत्येकाचीच भावना झालेली आहे. कारण शिवसेना कोणाची अशा पद्धतीचं जर त्यांनी जर सांगितलं की एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे तर हे कुणालाही न पटणारी गोष्ट आहे. कारण शिवसेना उभा करण्यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतःचं रक्ताचं पाणी केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र पिंजून देशभर फिरून त्यांनी हा पक्ष वाढवलेला आहे. त्यामुळं शिवसेना कोणाची म्हटलं तर ज्या मुलाला समज आहे तो देखील म्हणेल की शिवसेना ही ठाकरे कुटुंबाची आहे. आणि आपल्या अध्यक्ष महोदयांनी नार्वेकर साहेबांनी जे काही निर्णय दिलेला आहे तो कुणालाही पटलेला नाही आहे. म्हणजे ही निवडणूक आयोगाने पण जो निर्णय दिला तो देखील लोकांच्या मनामध्ये शंका करणारा आहे आणि हा दिलेला निर्णय देखील शंका करणारा आहे. आणि काल माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांनी जी काही महाप्रेस घेतली आणि महाप्रेसच्या माध्यमातून सरळ सरळ समोर सगळंच दाखवलं. हा सूर्य नाही जयद्रथच त्यांनी केला की आमच्यावरती ठेवलेले ठपका किंवा आरोप आणि त्या संदर्भामध्ये खुलासे त्या ठिकाणी असलेल्या ॲडव्होकेट आसिम सरवदे आणि ॲडव्होकेट शर्मा यांनी अतिशय म्हणजे सर्वसामान्य माणसाला समजेल अशा भाषेमध्ये ह्या सगळा खुलासा केलेला आहे. आणि खरोखर तर ही गरज नव्हती, कारण भाजपचं सरकार होतं आणि ह्या सगळ्या मंडळींना घेऊन नव्यानं काहीतरी कुटाने म्हणजे करण्याची आवश्यकता नव्हती. परंतु हे सगळे नवीन ह्या सगळ्या काय भेळमिसळ राजकारणामुळं ह्या सगळ्याचा ठपका जो आहे तो एकनाथ शिंदे किंवा अजितदादापेक्षा भाजपवरती जास्त बसलेला आहे आणि हे लोकांना पटलेलं नाही.
आपण मागील 8 दिवसापासून पाहतो आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नार्वेकर साहेबांनी जो निकाल दिला त्याच्या विरोधामध्ये वातावरण पेटलेलं आहे. परंतु तुम्ही आज पाहता मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आज बहुमत सिद्ध केलं आहे आणि ज्याच्याकडे जास्त बहुमत आहे त्याची सत्ता आहे. हे आजपर्यंत आपली भारताची असलेली राज्यघटनेनुसार ज्याच्याकडे बहुमत आहे ते सत्तेमध्ये असतो. 144चं फिगर एकनाथ शिंदेकडे आहे, त्यांनी तो सिद्ध केलेला आहे आणि ते बहुमताच्या जोरावर मुख्यमंत्री आहेत आणि जनतेतल्या मनातले मुख्यमंत्री म्हणून सध्या काम करत आहेत. आणि तुम्ही पाहता मागच्या 2 महिन्यामध्ये जे इलेक्शन झाले किंवा ग्रामपंचायत इलेक्शन झाल्या त्यामध्ये सुद्धा जर जनतेचा विरोध असला असता तर एकनाथ शिंदे साहेबांनी आणि भाजपाला कौलच दिला नसता. तर आमचं म्हणणं आहे की जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला किंवा निवडणूक आयोगाने निर्णय दिला आणि नार्वेकर साहेबांनी म्हणजेच विधानसभेच्या अध्यक्षांनी जो निर्णय दिला ह्या कायद्याच्या चौकटीत धरूनच दिलेला आहे. जर तुम्हाला त्याच्यावर अविश्वास असेल तर पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात जावा. सुप्रीम कोर्टानेच सांगितलं की हा निकाल योग्य आहे, एकनाथ शिंदेंची भूमिका ही योग्य आहे आणि इलेक्शन आयोग म्हणजे निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे तो पण योग्य आहे. त्यानुसार तुम्हाला सबमिट करायला सांगितलं डॉक्युमेंट, तुम्ही घटना त्या ठिकाणी सादर केली नाही. हे सर्व मुद्द्यांच्या आधारे एकनाथ शिंदेंची जे पक्ष आता शिवसेना जो आहे ज्यांना जे चिन्ह मिळालेलं आहे ते योग्यच आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
आत्ताचं जे महाराष्ट्रात राजकारण चालू किंवा देशात चालू आहे, गलिच्छपणानं चालू आहे. समाजाकडे कोणाचंच लक्ष नाही. आणि जो काल निर्णय जो झाला त्यांचे अध्यक्षानं त्यांच्या न्याय प्रक्रियेवरती घेतला असेल, पण नाही तर मूळ बघितलं तर शिवसेनेलाच द्यायला पाहिजे होता. हे आमची तर वैयक्तिक मतं आहेत. पण तसं बघितलं तर आत्ता आजकाल तिथेही बसून उपयोग नाही, तर जनतेच्या तळागाळापर्यंत जाऊन त्यांचे प्रश्न काय आहेत काय नाहीत, जनता न्याय त्यांना 100% देणारच आहे. पण त्यांनी प्रत्येक मुळापर्यंत जाऊन खाली जनतेचे हाल काय चालू आहेत, किती महागाई चालू आहे काय नाही, कारण का सहानुभूतीच्या जर बघितलं तर सहानुभूती त्यांच्याकडेच आहे, पण जनतेचं बी हाल होत चाललेलं आहे. सहानुभूतीवर काय माणसाचं पोट चालत नसतं किंवा जीवनमान चालत नसतं, तर जनतेचा प्रश्न सोडावा, न्याय त्यांनी घ्यावा किंवा न्याय त्यांना देणारच आहे, असे आमचं वैयक्तिक मत आहे.
फक्त सहानुभूतीवर कोणती गोष्ट होणार नाही.
सहानुभूतीवर कोणतीच गोष्ट होणार नाही, कारण का काय असतंय की कर्तव्यदक्ष माणूस असलाही कर्तव्याच्या मागं जातं. तो मोठा आहे किंवा त्यानं पहिलं काम केलेलं आहे, कितपत दिवस चालत जातं. तर बघितलं तर पुराणातला आपण किती इतिहास पुढं आणला तर त्याच्यावर पोट भरत नाही. मान्य इतिहासानं मार्गदर्शन होतं, पण कर्तव्य हे करावंच लागणार आहे.